यवतमाळ पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे बघा. सोहमला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एकूण चाळीस मेसेजेस आले, त्यापैकी ऐंशी टक्के मेसेजेस वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होते, तर त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त किती मेसेजेस आले? तर हा खूपच सोपा पद प्रश्न आहे, पण काही विद्यार्थ्यांना जमणार नाही, त्यांच्यासाठी मी इथे थोडं कन्सेप्ट समजून सांगणार आहे. ज्यांना शहाणपणा येत असेल त्यांनी हा व्हिडिओ इथंच क्विट केला तरी चालेल. तर बघा, ऐंशी टक्के मेसेज, तर ह्या टक्क्याचा अर्थ काय होतो? ह्या चिन्हाचा अर्थ होतो पर सेंट किंवा प्रति, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी, किंवा आपण ह्याला टक्केसुद्धा म्हणतो किंवा शेकडा पण म्हणतो, शेकडा म्हणजे शंभरच होतो. तर हा चिन्ह दिसला तर तुम्ही काय करायचं आहे, डायरेक्ट भागीला शंभर घ्यायचं असतं. ठीक आहे, डायरेक्ट भागीला शंभर घेतला, हा शून्य हा शून्य कटला, इथे कशाने भाग जातोय तर याला दोनने भाग जातो, इथे चार आणि इथे पाच, म्हणजेच काय चार छेद पाच आलेला आहे. म्हणजे यांचं म्हणणं आहे की त्याला जर टोटल पाच मेसेज आले असतील, जर त्याला पूर्ण पाच मेसेज आले असतील तर चार ऐंशी टक्के म्हणजे काय, पाचचा चार भाग म्हणजे ऐंशी टक्के, म्हणजे चार मेसेज हे कशाचे असतील तर वाढदिवसाचे असतील, वाढदिवसाचे मेसेज असतील. बघा ऐंशी टक्के म्हणजे पाचचा चौथा भाग म्हणजे ऐंशी टक्के, तर त्याला त्यापैकी ऐंशी टक्के मेसेजेस वाढदिवसाचे आले असतील. जर पूर्ण त्याला पाच मेसेज आले असतील तर त्यापैकी चार मेसेज हे वाढदिवसाचे असतील. आता वाढदिवसाव्यतिरिक्त त्याला किती मेसेज आलेत तर एकच मेसेज आला आहे, तर त्याला पाच मेसेज पूर्ण आले होते असे गणितात दिलेलं नाही आहे, पण ते टक्केवरनं आपण काढलेलं आहे. पण गणितात दिलं आहे की चाळीस मेसेज आहे, पाच पूर्ण मेसेज नसून चाळीस आहे. तर त्याला वाढदिवसाव्यतिरिक्त व्यतिरिक्त आलेला मेसेज किती होता तर एकच होता, एक बरोबर किती, तिरकस गुणाकार करायचा आहे. इकडे काय येणार आहे, एक्स बरोबर चाळीस गुणिला एक भागीला पाच, पाच एक पाच, पंचाट चाळीस. किती मेसेज त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त आलेल तर आठ. जर तुमचे काही प्रश्न आहेत तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा, टेलिग्राम ग्रुप आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा. ज्यांना गरजवंत विद्यार्थ्यांसाठी आपण खूपच कमी प्राईजमध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर हे कोणते कोणते चॅप्टर आहेत त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि तुम्ही यूट्यूबला जॉईन करून ते व्हिडिओज बघू शकता. धन्यवाद.